ठिय्या आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. ठिय्या आंदोलन केलं या ठिकाणी, काय सांगाल?
या ठिकाणी खमताने येथील तालुका सटाणा 9 वर्षाच्या बालिकेवर 70 वर्षाच्या नराधमाने बलात्कार केला, त्यास फाशी झालीच पाहिजे आणि फास्ट ट्रॅकमध्ये याचा निकाल लागला पाहिजे. सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केली पाहिजे, अशी समस्त सकल नाभिक समाजाच्या वतीने मागणी आहे. तसेच काल विधानसभेमध्ये अधिवेशन चालू असताना जयंत पाटील यांनी पोलीस काय हजामती करता का असा शब्द वापरला. वास्तविक पोलीस प्रशासन हे आपल्या संरक्षणासाठी असते, परंतु ते इतके मुजोर झालेले आहे की त्यांनी ते स्वतः ओबीसी असून ओबीसी समाजालाच त्यांनी हिणवलं आहे. तसे मान्य संजय सावकार यांनी त्यांना सांगितलं सभागृहामध्ये की तुम्ही असं बोलू नका, हजामत काय शब्द, ते त्यांना म्हणाले की शब्द तुम्ही द्या. इतका मुजोरीपणा या जयंत पाटलाला आलाय. त्यांनी विधानसभेमध्ये सर्वांच्या समक्ष माफी मागितली पाहिजे, अशी आमची समस्त सकल नाभिक समाजाच्या वतीनं पूर्ण राज्यभरातून मागणी आहे.